भारत माता की, भारत माता की. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो.
राजधानी दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणामध्ये आज तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. यासह अनेक मंत्र्यांनी देखील शपथ घेतलेली आहे. देश परदेशातील येथे मान्यवर उपस्थित होते आणि आपण पाहतोय की देशभर, संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर भाजप आणि मित्रपक्षांच्या मध्ये एक जल्लोषाचं वातावरण आहे. गडहिंग्लजमध्ये देखील आज फटाक्यांची आतिषबाजी करत नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेल्याचा विजयी उत्सव हा साजरा करण्यात आलेला आहे. गडहिंग्लजचे भाजप आणि मित्रपक्षाचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. नरेंद्र मोदींनी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे, हॅट्रिक केलेली आहे नरेंद्र मोदींनी.
नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा भारताच्या इतिहासामध्ये तिसऱ्यांदा शपथ घेतली. गेल्या दहा वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत जे काम केलेलं आहे, विविध कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून काम केलेलं आहे, घराघरामध्ये ते जाऊन पोहोचलेले आहेत. वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना आता मी उल्लेख करत नाही, पण दहा वर्षे ही पूर्वतयारी होती, प्रिपरेशन होतं, तो ट्रेलर होता. आत्ता खरा पिक्चर चालू होईल, आत्ता खरा पिक्चर चालू होईल. आज सात वाजून पंधरा मिनिटांनी राष्ट्रपती भवनामध्ये जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचे, जगातील सर्वात शक्तिशाली पंतप्रधान, जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आज तिथं शपथ घेतलेली आहे.
भारताला जगातले तीन नंबर अर्थव्यवस्था करण्यासाठी एन डी एचं सरकार आता ब- शपथ घेत आहे. आमचे पंतप्रधान जे आहेत गोरगरिबांचे तसंच दीनदलितांचे उद्योगासाठी आत्मनिर्भर करण्यासाठी पंतप्रधानांनी शपथ घेत आहे. इथून पुढं भारताची अर्थव्यवस्था ही मजबूतच होणार आहे आणि आमचा सगळ्यांचा तर मोदी साहेबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी जगातील एक नंबर पार्टी आहे आणि अशीच वाटचालही राहील असं वाटतं.
आज ह्या क्षणाचं आपण क खरं तर सर्व भारतीय जन भारतीय जन जनता व विश्वातले सगळेच ह्या क्षणाचं आतुरतेनं वाट पाहत आहे. आज क्षण आज घडलाच. खरं म्हणजे सात पंधराला श्री नरेंद्र दामोदरदास मोदी ह्या साठ वर्षामध्ये सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा शपथ घेणाऱ्या व्यक्ती म्हणून बहुमान मिळवल्याबद्दल सर्वप्रथम नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांच्याबरोबर जे खासदार उर्वरित मंत्रिमंडळामध्ये शपथ घेणार आहेत त्यांचं अभिनंदन करतो आणि गडहिंग्लज शहर आणि कडगाव कौलगे मधल्या जनतेचं पण आभार मानतो, कारण की गडहिंग्लज शहरातले जवळजवळ बाराशे छत्तीस मतांनी आघाडी देऊन आणि कडगाव कौलगे जिल्हा परिषदले तेराशे सत्याहत्तर मतांनी आघाडी देऊन आणि कागल विधानसभा मतदारसंघातले जनतेनं चौदा हजार मतदानाचं मताधिक्य देऊन आम्ही देव देश धर्माच्या हितासाठी आहोत हे खरं म्हणजे परवाच्या निकालामध्ये दाखवून दिलेलं आहे.
आज नरेंद्र मोदींनी जी शपथ तिसऱ्यांदा शपथविधी घेतलेली आहे, त्यामुळे सर्वांच्याकडून आम्ही अभिनंदन करतो व त्या या पुढच्या काळ काला कालावधीमध्ये देशाच्या हिताचंच काम करतील नरेंद्र मोदी, याचा विश्वास आमच्या सर्वसामान्य लोकांना आहे. सर्वसामान्यांचं पुन्हा एकदा सरकार आल्याबद्दल मीच नरेंद्र मोदींची आभारी आहे.
एनडीएचं सरकार आलंय, तुम्ही देखील सत्तेमध्ये आहात, नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेत, कसं वाटतंय?
शपथविधी झाल्याबद्दल मी पहिला नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन करतो आणि या देशातील सर्व नागरिकांचं आणि या जगातील मोदीजींना मानणाऱ्या जगविख्यात लो लोकांनी ज्यांनी ज्यांनी मोदीजींना मानलं त्यांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे मोदीजींच्या हातून जे दहा वर्षात झालं नाही त्याच्याहीपेक्षा सुंदर काम व्हावं ही मनापासून इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही राजघराण्यातले लोक तीन तीन वेळा पंतप्रधान झाले असतील, पण एक सामान्य माणूस मोदी पंतप्रधान झाले. ह्या दहा वर्षात त्यांनी एवढी विकास कामं केलेली आहेत आणि ह्या मान जो तिसऱ्यांदा मिळाला, ह्या आता त्यांनी सांगितलेलं आहे, स्वतः भाषणात सांगितलं आहे, हे दहा वर्ष मी जी विकास कामं केलोय हे फक्त ट्रेलर होतं, खरं काम आत्ता मला ह्या पाच वर्षात करायचं आहे. आणि माझा संकल्प जे आहे ते दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत त्यांचं विजन तयार आहे आणि मोदींचं विजन हे नक्की जगात जगावर राज्य करण्याचं असेल. नक्कीच हे जगावर एक दिवस ह्या हिंदुस्थानचा झेंडा ह्या जगावर फडकेल, एवढंच या मोदींना शुभेच्छा देण्याच्या निमित्त सांगतो.
भाजप आणि मित्रपक्षांच्या या कार्यकर्त्यांच्या मध्ये आपण जल्लोषाचं वातावरण पाहिलेलं आहे आणि मोदींच्यावर विश्वास त्यांनी दाखवलेला आहे. भारत हा सामर्थ्यशाली बनवत असताना जगामध्ये शक्तिशाली बनवण्याचा संकल्प जे मोदी घेऊन जात आहेत याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि अशा प्रकारे नरेंद्र मोदी यांनी हॅट्रिक केलेली आहे, तिसऱ्यांदा प पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. त्याचा विजय उत्सव हा संपूर्ण देशामध्ये, राज्यासह गडहिंग्लजमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.